दहावी आणि बारावी नंतर पुढील दिशा ठरवण्यासाठी करिअर निवड मार्गदर्शन आणि संधी याबाबत दैनिक Pudhari Edu Disha हे भव्य शैक्षणिक प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे प्रदर्शन कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तीन शहरामध्ये होणार आहे. दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना एज्यु दिशा शैक्षणिक प्रदर्शनामध्ये तज्ज्ञांकडून अचूक मार्गदर्शन होणार आहे. शिक्षण करिअर संदर्भात भविष्याचा अचूक वेध घेणारे करिअरचे असंख्य पर्याय आणि त्यातून मिळणाऱ्या अगणित संधीची माहिती एज्यु दिशा प्रदर्शनात एकाच छताखाली उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी व पालकांना नामांकित तज्ज्ञामार्फत मार्गदर्शन केले जाणार असून उत्तुंग यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना व्याख्यानातूनही बळ मिळणार आहे. करिअर निवडताना इतर अभ्यासक्रमांना प्रवेश घेताना विद्यार्थी पालकात गोंधळाची स्थिती दरवर्षी असते. अशा विद्यार्थी व पालकांसाठी दैनिक Pudhari Edu Disha अनेक वर्षांपासून मार्गदर्शकाची भूमिका बजावत आहे. कोल्हापुरातील डॉक्टर व्ही टी पाटील स्मृती भवन, राजारामपूर येथे दिनांक एक ते तीन जून रोजी सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत या शैक्षणिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर दिनांक सात जून ते नऊ जून रोजी सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत साताऱ्यातील अलंकार हॉल, पोलीस करमणूक केंद्र, राजवाडा रोड येथे या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. आणि दिनांक चौदा जून ते सोळा जून दरम्यान सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सांगलीतील कच्छी जैन भवन, सांगली मिरज रोड येथे या शैक्षणिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात करिअरविषयक मार्गदर्शन तज्ज्ञाकडून केले जाणार आहे आणि अनेक शैक्षणिक संस्थांचेही स्टॉल असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन दैनिक पुढारी समूहाने केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.